इथं भरपूर पाणी आलेलं आहे. इथं काही लोक या गावातील माणसं, महिला हो, मित्रमंडळ जाऊन पाण्याचा भरपूर लाभ घेत आहेत. तसंच तिकडे तिकडे पण पहा, तिकडे तिथे जे पांढरे दिसत आहे तिथे महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिर पण पाणी पोहोचलेलं नाही अजून. हे जुन्या गावचं जुन्या गावातील ते सगळे माणसं निघून गेलेले आहेत टिप्पर गेला. तसंच इकडे पण बघू शकता तुम्ही, इकडे पण भरपूर पाणी आलेलं आहे आणि होळ म्हणते ह्याला या बाजूच्याला. तसंच जर तुम्ही तिकडे बघितलं तर ते समोरचं जे मांजरा नदी आहे, मांजरा नदी, ते जर भरपूर काटो काट. तसंच आता इकडे जर आलं तर इकडे शकापूर आहे. शकापूरचं तर कोणीच नाही, एकही पण माणूस नाही. तसंच हे इथं ऊस लावले असल्यामुळे इथं काही पाणी जास्त दिसत नाही. तसेच पण इकडे इकडे पाणी पण काय जास्त नाही. इकडे पाणी भरपूर आहे, भरपूर. या गावामध्ये येण्यासाठी असं चार घंटे बी जर पाऊस पडला ना तरी पण येत नाही. आम्ही इथं बसून भीड्स खात आहे. हे माझा मित्र.